आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी <goda noise> Ne bula? <laughs> जी आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे दीजिए ना <laughs> अरे घबराइए सॉरी। काश मैं महंगी ले पाती। नहीं फेना सुपर वॉश टिकिया बेहतरीन हाथ रोजो चंदन <laughs> सुपर चमक महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं फेना सुपर वॉश टिकिया में समाई फेना ही लेना फेना। मि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण बघू शकता संभाजीनगरला खेटवून आले संभाजीनगर जिल्ह्यात तालुक्यामध्ये शाळा म्हणजे शाजापूर शाजापूर शाळा आज जवळपास आपण बघू शकता संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक नंबर शाळा आहे या जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध ॲक्टिव्ह होत असते आपण बघू शकता आता इथं विज्ञान प्रदर्शन चालू आहे आणि अमेरिकन फावटीशे वतीने जे आपले विद्यार्थी आहे त्यांनामध्ये याचा भविष्य फायदा होईल

डेडिकेटेड टू स्टूडेंट्स एंड टीचर्स डेडिकेटेड टू टीचर्स सो इन स्टूडेंट को ऑनर वी हैव कॉन्सेप्ट एरोमिक्स रिबोटिक्स ए आई थ्री डी प्रिंटर सो यहाँ पे स्टूडेंट्स हैं यू कैन लर्न अबाउट द ड्रॉन सेटेलाइट ग्लाइडर प्रिंसिपल ऑफ ग्लाइडर हाउ वी कैन फ्लाइड एंड इन स्टेमेशनर दे कैन मेड यर ओन फोटो टाइप इन वीवीस ऑनर इन दैट टीचर्स ऑनर वीव स्टेम exhibits and models. By using those models teachers can take the classes and you also have a studio set up in the teachers corner where teachers can make their small real studio and share with the other students. So we have also conducted two days advanced workshop for students and this uh, workshop is conducted for 25 schools. Uh, in that uh, aerodynamic workshop we have uh, invited DG Sailor team from Tamil Nadu. Uh, they have expert in aerodynamics and robotics. So they have uh, trained the students on all the experiments that we have in the facility, like drone, satellite, uh, glider, hydroblast, all these things. So uh, for setting up uh, this lab, uh, uh, we have a cost of 15 lakh rupees, and it is uh, completely done by American India Foundation, and uh, the implementing partner is uh, Samagra Shiksha Bhyan. So in collaboration with the State of Education Department of Maharashtra and this project is completely funded by the attachment software based company so this is all about uh, the you know SALT. so according to my understanding you know STEM is not science and technology is not the subject it is the tools that can empower students curiosity creativity critical thinking amongst the students so I wrote this uh, lab will help the students who are विज्ञान कर ड्रोन कहने से नहीं, से नहीं साबित करने होता है दिलों में और लैब में लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना सुपर वॉश इज नंबर वन फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया कंज्यूमर रिसर्च में 80 प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है इसलिए फेना ही लेना मुख्याध्यापक नागोड सर सर काय सांगा कशा प्रकारे विद्यार्थ्यांना जवळपास किती विद्यार्थ्यांना भाग घेतला मी स्टेप लॅब आहे त्यामध्ये जवळपास दोनशे विद्यार्थी वीस पंचवीस विद्यार्थी जिल्ह्यामधले दोनशे विद्यार्थ्यांनी या घेतलेला आहे आणि यांना दोन चालव कसा चालवता विमान कसं उरतं रोबोट कसं नाही ह्याचं आणि हे असे कौशल्य प्रशिक्षण त्यांना इथे मिळत आहे आणि हे अमेरिकन फाउंडेशनतर्फे आणि गायर यांच्या माध्यमातून हा हा उपक्रम घेण्यात आलेला आहे आणि ही जी लॅब आहे ही साजापूर झालेली आहे जिल्ह्यामध्ये या पहिल्यासारख्या जिल्हा प्रश्न शाळेवर आणि याचा उपयोग ह्या पंचवीस शाळांना होणार आहे आणि सतत प्रक्रिया चालणार आहे वर्षभर यांना अमेरिकन फाउंडेशनचे जे टीचर आहेत ते यांना कौशल्य प्रशिक्षण देणार आहे ज लाभ ह सर्व होणार आहे अशा हे चाहिँ लॅबचं उद्दिष्ट आहे आणि ल्याब त्यो भयो जबद्ध मैले आम्ब्याकर फाउन्सन चाहिँ धन्यवाद व्यक्त गर्छ अनि त्यहाँ शिक्षक धन्यवाद व्यक्त मुलांना हा हे कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ मिळून घेत आहे सर काय सांगा कारण आज जवळपास विद्यार्थ्यांना एवढं पुढं शिकायला भेटत नाही परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये आज सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेले आहे विद्यार्थ्यांना प्लेन बनवणे ड्रोन उगवणे ड्रोन बनवणे या संदर्भात जसं आपण पाहतो की आपल्या जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजीचा जेवढा वापर भेटत वापर करायला भेटत नाही त्याच अनुषंगाने डिजिटल कुरायचा प्रोग्राम म्हणतो अमेरिकन इंडिया फोन मागच्या वर्षी एक डायरेक्ट लॅब स्थापन केली आहे आणि त्यात आधारावर यावर्षी आपल्या साधारपूर शाळेमध्ये दुसरी लॅब स्थापन केली त्यामध्ये दोनशे पन्नास शाळा त्यामध्ये दोनशे पन्नास शाळा इंटर दोनशे पंचवीस शाळा इनडायरेक्टमध्ये आहेत आणि कोणती शाळा डायरेक्ट आहे डायरेक्ट लोडमध्ये आहे कुठल्या शाळांमधून अमेरिकन इंडिया शाळेच्या विद्यार्थ्यांनी त्याच्याबद्दल तुम्ही कोरिंग असतात विद्यार्थ्यांचं आता मागच्या महिन्यातच आम्ही दोनशे पन्नास शिक्षकां दोनशे पन्नास शाळे शाळेमध्ये दोन शिक्षकांचं प्रशिक्षण कम्प्लीट केलेलं अशा प्रकारे आम्ही दोनशे पन्नास शिक्षकांची यावर शिक्षक प्रशिक्षण जग्नावर कम्प्लीट केलेलं आहे आणि त्याचा विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजी कसा करता येईल आणि आपले विद्यार्थी मागे राहू नये जिल्हा परिषदचे जरी असले तरी आपल्या गोरगरीब जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना टेक्नॉलॉजीचा असं या सर्व साहित्याचा लाभ मिळण्यासाठी अमेरिकन इंडिया हा उपक्रम राबवला गेला आहे विद्यार्थी जे विद्यार्थी सहभाग घेतलेला आहे जवळपास इथं अडीचशे शाळा सहभाग आहे विद्यार्थ्यांचा त्या संदर्भामध्ये आपल्या सोबत काय सांगाल काय शिकायला भेटलं

आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल